बऱ्याचशा शेतकऱ्यांना आता अद्रक पिकावर हा सडचा प्रादुर्भाव दिसत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की याला कंट्रोल कशा पद्धतीने करू शकतो, हे कंट्रोल होऊ शकतात का? तर याचं उत्तर आहे, हे तर कंट्रोल नाही होऊ शकत. तुम्ही किती पण बुरशीनाशक सोडा, जैविक सोडा, हे कंट्रोल नाही होऊ शकत. फक्त तुम्ही त्याला काही दिवसासाठी थांबवू शकता. काही बुरशीनाशक असे आहे जे की सोडल्यानंतर 15 दिवस ही आपली सड जागेवर थांबते, पण 15 दिवसानंतर पुन्हा सड ही वाढायला लागते. आणि बुरशीनाशक सोडण्याचे नुकसान बी फार आहे. जर तुम्ही मॅट्रिक्स किंवा कोसाईट असे जरा भारी बुरशीनाशक सोडले, त्यामुळे आपल्या मुळ्या जे राहतात ते डॅमेज होऊ शकतात आणि आपली अद्रक डेव्हलप होऊ नाही शकत. याची पण आपल्याला काळजी घेणं गरजेचे आहे. जर तुम्हाला आपल्या अद्रकीच्या मुळ्या खराब नाही होऊ द्यायचे असेल तर तुम्हाला त्यावर एकच पर्याय आहे. ज्या ठिकाणी असे पिवळे कोंब असतील त्या ठिकाणी तुम्हाला बुरशीनाशक कोसाईट किंवा मॅट्रिक्स त्याच्यामध्ये प्लसमध्ये कराटे करून ज्या ठिकाणी झाले त्या ठिकाणी स्पॉट ड्रिचिंग करायचे आहे.